हे बघा, इथे मी कानोले कानोले करण्यासाठी पीठ घेतलं आहे. आम्हाला कानोले आवडतात ना, मग मी इतकं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मोहन टाकायचं, मोहन जरा जास्ती टाकायचं. आणि एक चमचा साजूक तूप टाकायचं. किंचित मीठ टाकायचं. आम्ही मीठ नाही टाकत कणिक भिजवताना वगैरे पोळ्या करताना, पण आज कानोले करायचे तर मी अगदी थोडंसंच टाकते मीठ. आणि एक चमचा साखर टाकायची. साखर टाकली ना म्हणजे छान लागतात कानोले, गोडसर थोडेसे असे. आपण ते मोहन टाकले ना, त्यामध्ये पीठ चांगलं मिक्स करायचं. आता पाणी टाकून घट्टसर भिजवायचं पीठ, केव्हाही पातळ भिजवायचं नाही. हे बघा, पीठ मळून झालं आहे आता माझं. मी पाच मिनटं त्या पिठाला आता भिजू देते. तोपर्यंत इकडे आपण कानोले करण्यासाठी पाणी ठेवू कढईमध्ये. गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवते मी कानोले वाफवण्यासाठी. ते गरम होतंय तोपर्यंत आपण कानोले करूया. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करायचे. तेल लावायचं, वरून थोडंसं पीठ टाकायचं, परत एक घडी करायची अशी, तेल लावायचं, परत पीठ टाकायचं आणि असं चार पदरी आपण पोळी करतो ना त्यासारखी करायचं. पातळ पोळी लाटायची, जाड नाही ठेवायची. बघा अशी. आणि कढईवर ठेवायची. त्यामध्ये आपले हे का तयार केलेले कानोले ठेवायचे. अंतरावर ठेवायचे म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. तर त्यावर झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं पंधरा मिनटं वाफ येऊ द्यायची.
बघा इथे मी कानोले उकडून घेतले आहे. बघा किती छान उकडले गेले ते, वाफवले गेले ते बघा, छान पातळ झाले मस्त केले मी, वाफवून घेतले छान छान झाले बघा. तर देवाचं ताट तयार करते. आणि ही बटाट्याची भाजी आणि हा ज्वारीचे लाह्या ठेवते. नागपंचमीच्या दिवशी वाहतात ना ते नाग नरसोबाला, नाग नरसोबाला वाहतात ना, त्या लाह्या मी ठेवते. चला आता देवांना नैवेद्य दाखवते. यूट्यूबवरच्या मैत्रिणींना माझ्याकडनं नागपंचमी सणाच्या शुभेच्छा.